आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. गॅरी केलर आणि जे पॅप्सन यांचं पुस्तक आहे the one thing.
हो, आणि त्यावर आधारित काही नोट्स आपल्याकडे आहेत.
बरोबर. आणि याची जी मुख्य कल्पना आहे ना, ती खूप शक्तिशाली आहे असं मला वाटतं. म्हणजे एका वेळी खूप गोष्टी करण्याऐवजी
फक्त एका गोष्टीवर फोकस करा.
अगदी, जी सर्वात महत्वाची आहे. आणि त्यांनी म्हणे विलक्षण परिणाम मिळतात.
हे खरं तर मल्टीटास्किंगच्या अगदी विरुद्ध आहे, नाही का? जी कल्पना आजकाल खूप ऐकू येते.
हो ना, म्हणूनच आज आपण बघूया की या एकाग्रतेमध्ये नक्की काय ताकद आहे.
आणि याची सुरुवात होते एका मूलभूत प्रश्नाने. लेखक त्याला फोकसिंग प्रश्न म्हणतात. म्हणजे तोच या सगळ्याचा गाभा आहे.
तो प्रश्न अम, असा आहे की मी अशी कोणती एक गोष्ट करू शकेन
जी केल्याने बाकी सर्व गोष्टी सोप्या होतील
किंवा अनावश्यक ठरतील. हा प्रश्न साधा वाटतो, पण उत्तर शोधणं अवघड आहे.
खरं आहे, कारण आपल्याला नेहमी वाटतं की अरे, हे पण महत्वाचं आहे, ते पण महत्वाचं आहे. आणि इथेच मग डॉमिनो इफेक्टची कल्पना येते. पहिला डॉमिनो पाडला की पुढचे पडत जातात.
पण तो पहिला योग्य डॉमिनो निवडणं महत्वाचा.
अगदी, तीच ती एक गोष्ट. आणि नोट्समध्ये काही सामान्य समजुतींबद्दल पण सांगितलंय, ज्या चुकीच्या आहेत.
हो, ते सिक्स लाईज, जसं की मल्टीटास्किंग प्रभावी आहे.
हम्म, जे खरं नाहीये. आपण फक्त कामांमध्ये वेगाने बदल करत असतो.
त्यात वेळ आणि ऊर्जा दोन्ही वाया जातात, हे पटलं मला.
आणि पुस्तक मग उद्देश, प्राधान्य आणि उत्पादकता या तिन्ही गोष्टी कशा जोडलेल्या आहेत ते सांगतं.
म्हणजे मोठा उद्देश ठरला
की मग येते प्राधान्य, ती एक गोष्ट.
आणि मग त्यावर लक्ष केंद्रित केलं की उत्पादकता वाढते.
बरोबर. यासाठी नोट्समध्ये टाइम ब्लॉकिंगचा उल्लेख आहे. म्हणजे आपल्या त्या वन थिंगसाठी वेळ राखून ठेवणं.
हो, म्हणजे तो वेळ फक्त त्याच कामासाठी, दुसरं काही नाही.
आणि त्या वेळेचं संरक्षण करणं हे खूप महत्वाचं आहे.
हे व्यवहारात आणायला थोडं चॅलेंजिंग असू शकतं. सतत काही ना काही येतं मध्ये.
नक्कीच, पण यशस्वी लोकांची उदाहरणं आहेत. नोट्समध्ये स्टीव्ह जॉब्सचं उदाहरण आहे.
ॲपलमध्ये परतल्यावर त्यांनी काय केलं? प्रॉडक्ट्स कमी केले ना?
हो, फक्त काही निवडक गोष्टींवर फोकस आणि मग कंपनी परत उभी राहिली.
वॉल्ट डिझनीचं पण उदाहरण दिले वाटतं, ॲनिमेटेड चित्रपट, थीम पार्क्स.
अगदी, त्यांनीही एका वेळी एका मोठ्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं. लेखक स्वतःचं उदाहरण देतात, रिअल एस्टेट ट्रेनिंगचं.
म्हणजे ही एक गोष्ट वैयक्तिक आयुष्यातही असू शकते?
नक्कीच. जसं वजन कमी करायचंय, मग रोज ठराविक वेळ चालला. ही झाली तुमची वन थिंग.
बरं, मग या दृष्टिकोनाचा सगळ्यात मोठा फायदा काय? नोट्स काय सांगतात?
स्पष्टता, क्लॅरिटी येते. काय करायचंय आणि काय नाही करायचंय हे समजतं.
म्हणजे गोंधळ कमी होतो.
आणि मग आपण फक्त व्यस्त नाही राहत, तर खऱ्या अर्थाने उत्पादक होतो.
कमी काम करून जास्त परिणाम, हे ऐकायला खूपच छान वाटते. ताण पण कमी होईल कदाचित.
बरोबर, प्राथमिकता ठरवणं सोपं जातं.
तर मग यातून आपल्याला काय घेण्यासारखं आहे, म्हणजे कृतीत आणण्यासारखं?
पहिलं म्हणजे तो फोकसिंग प्रश्न नियमितपणे स्वतःला विचारायला हवा.
Okay, what's the one thing I can do वाला.
हां, दुसरं, यशाबद्दलच्या त्या चुकीच्या कल्पना टाळायच्या, मल्टीटास्किंग वगैरे.
आणि तिसरं?
आपल्या वन थिंगसाठी वेळ ब्लॉक करायचा आणि तो पाळायचा, त्याला महत्त्व द्यायचं.
आणि नोट्समध्ये प्रभुत्व, मास्टरी आणि जबाबदारी, अकाउंटेबिलिटीबद्दल पण काहीतरी होतं.
हो, म्हणजे जी गोष्ट निवडली आहे त्यात चांगलं बनायचा प्रयत्न करायचा आणि आपण ते करतोय की नाही याबद्दल जबाबदार राहायचं.
हे सगळं सातत्याने करावं लागेल, तेव्हाच फरक पडेल.
अगदी. तर थोडक्यात सांगायचं तर असामान्य यश मिळवण्यासाठी निवड करणं महत्वाचं आहे. सगळं काही महत्वाचं नसतं.
खरी ताकद त्या एका निर्णायक गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्यात आहे.
बरोबर.
तर अ, आजच्या या चर्चेनंतर एक प्रश्न नक्कीच मनात येतो. आपल्या सध्याच्या ध्येयांनुसार ती एक गोष्ट कोणती असेल?
ज्याच्यावर लक्ष केंद्रित केल्याने सगळ्यात मोठा फरक पडू शकेल.
हो, विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.